फक्त तलाक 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 बोलून त्याला कुठेतरी थांबवलं मोदीजींनी आणि त्यांना तो हक्क दिला महिलांना की तुम्हाला आता कोणीही प्रताडित करू शकत नाही फक्त 3 तलाक बोलून. मी एक भाऊ म्हणून, मोदीजींनी सांगितलं, एक भाऊ म्हणून तुमच्या मागे भक्कमपणे उभा आहे आणि तुम्हाला काही होऊ देणार नाही. म्हणून तुम्ही बघितलं की आतापर्यंत त्याच्यानंतर ज्या सर्व निवडणुकी झाल्या भारत देशात, त्याच्यात मुस्लिम महिलांनी भरघोस मत आपल्या भावाला म्हणजेच मोदीजींना दिलं, कारण की त्यांनी त्यांचं जो आयुष्य आहे तो ध्वस्त होण्यातून वाचवलं.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत जोगेश्वरी विधानसभेत. या ठिकाणी वॉर्ड क्रमांक 72चे पंकज यादवजी आपल्यासोबत आहेत. माजी नगरसेवक पंकज यादवजी यांनी अत्यंत सुंदर या विभागात काम केलेलं आहे आणि आता LOKSABHEची निवडणूक लागलेली आहे, उद्या निवडणूक आहे. लोक मतदान कशा पद्धतीने करणार आणि अबकी बार 400 पार हे कशा पद्धतीने होणार आहे हे आपण पंकज यादव सर यांच्याकडनं समजून घेणार आहोत. पंकज सर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
पंकज सर, काय म्हणाल, ज्या पद्धतीने आपण बघत आहात की निवडणूक LOKSABHEची आहे, अत्यंत मोठी निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, आपण काय सांगाल या निवडणुकीबाबत?
सर्वप्रथम अतुलजी, ही देशाची निवडणूक आहे आणि गेल्या 70 वर्ष जो कार्यभार होता काँग्रेसचा आणि जो 10 वर्षाचा मोदी सरकारचा जो कार्यभार होता त्याच्यात तुम्ही जमीन आसमानचा तुम्ही फरक तुम्हाला जाणवेल. सर्वप्रथम मी हे सांगेन की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास याला सार्थक फक्त मोदी सरकारने केले. कारण की कुठलाही धर्म, कुठलीही जात, कुठली पातचा डिफरन्स न करता, मग ते आपलं कोविडच्या काळात वॅक्सिन देणं हो किंवा आपण फ्री राशन देतोय किंवा मोफत घर देतोय गोरगरिबांना किंवा घर घर जल अभियान करतोय किंवा महिलांसाठी आपण टॉयलेटची योजना करतोय किंवा आपण महिलांसाठी, गोरगरीब महिलांसाठी आपण गॅसची व्यवस्था करतोय. आणि गेल्या 10 वर्षात हे जे कार्य झालं आहे असे अनगिनत काम आहेत, नेव्हर एंडिंग लिस्ट आहे हे सगळ्या योजनांची. हे जी कामं झाली आहेत हे सर्वात मोठं मी परत परत सांगतोय, कुठलाही धर्म, जात आणि पात याचा डिफरन्स न करता झाले. म्हणून मोदी सरकारला जो पाठिंबा आहे, फक्त एकच धर्माचा जो नरेटिव्ह सेट केला जातो अपोजिशन पार्टीकडून, तो खोटा नरेटिव्ह आहे. मोदी सरकारला 140 कोटी भारतवासियांचा सपोर्ट आहे, म्हणून 400 पार नक्कीच होणार, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. कारण की पब्लिकनी, भारतवासियांनी हे आपल्या मनात हे ठरवलंय की यावेळी पुन्हा आपल्याला मोदी सरकारला निवडून द्यायचंय. कारण की मोदी सरकारने 25 कोटी लोकांना गरीब रेषेच्या वरती आणलं आहे या गेल्या 10 वर्षात.
आपली जी अर्थव्यवस्था होती जेव्हा 10 वर्षा अगोदर आपला क्रमांक जगात आपला 11वा नंबर होता, पण आपण आता 5व्या नंबरला आहे आणि पुढच्या 5 वर्षात आपण 3ऱ्या नंबरला येणार आहे. आपला जो GDP growth आहे, म्हणजे GDP growth म्हणजे ज्या वेगाने देश प्रगती करतो तो जवळपास 8%च्या आसपास आहे. आणि जर तुम्ही कम्पेअर केला गुगल टाकून तो चायना US पेक्षा जास्त आहे. म्हणजे तुम्ही हे समजून घ्या की भारत हे जगातलं फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. हा फायदा कोणाला होणार आहे? हा फायदा 140 कोटी भारतवासियांना होणार आहे, ना की कुठल्याही एक पर्टिक्युलर जाती किंवा धर्माला होणार आहे. हे सगळ्यांसाठी होणार आहे, म्हणून याचा लाभ सगळ्यांना भेटणार आहे. राहिला प्रश्न महागाईचा. महागाई म्हणजे तुम्ही जर बघितलं गेल्या 10 वर्षात इन्फ्लेशन रेट आपला या वर्षी 4%च्या खाली आहे, लोएस्ट इन 10 इयर्स. म्हणजे इन्फ्लेशन रेट याचा अर्थ म्हणजे महागाई दर हा सर्वात कमी आहे. पण तरी लोक म्हणतात की बाबा आता ही जी गोष्ट अगोदर 10 वर्ष अगोदर 100 रुपयाला भेटायची, आता 200 रुपयाला भेटते किंवा 150 रुपयाला भेटते. त्यांना मी फक्त एकच सांगेल इच्छुक, 30-40 वर्ष अगोदर आम्ही वडापाव 1 रुपयाला खायचो <laughs> आणि आज तोच वडापाव आपण 20 रुपयाला खातोय. कारण की तेव्हा जेव्हा 1 रुपयाला खायचो तेव्हा जो सोर्स ऑफ इन्कम किंवा सॅलरी जी होती, पगार होता, तेव्हा 3-4 हजार रुपये होता. तोच पगार आज वाढून 40-50 हजार झालाय. म्हणजे तुम्ही तसं कम्पेअर करा. कम्पेअर करताना तुम्ही कम्पॅरिझन फक्त इन्क्रीज इन प्राइस बघू नका, त्याच्याबरोबर आपलं काय इन्कम, सोर्स ऑफ इन्कम काय वाढलंय त्याचं पण तुम्ही करा. त्यासाठी आपण म्हणतो की आपण GDP growth बघितला पाहिजे, महागाई दर बघितला पाहिजे, त्याच्यात आपण अव्वल नंबरवरती आहे. आणि <clears throat> जो 500 वर्षाची लढाई होती, जे 140 कोटी भारतीय वर्षांची जे आस्थाची भावना होती, त्याला जोर जबरदस्ती न करता कायद्याच्या चौकटीत बसवून ते आपण भव्य दिव्य असं राम मंदिर आपण अयोध्याला उभारलं. हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणून सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास हे सार्थक होत आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की यावेळी 400 पार लोकांनी ठरवलंय आणि ते नक्कीच होणार आहे.
साहेब, तुम्हाला खरं सांगतो की तुम्ही जे मोदी साहेबांची कामं मोजून दाखवली त्याबद्दल कौतुक करावं तितकं कमी आहे, याबद्दल शंकाच नाही. त्यानंतर तुम्ही महागाईचा मुद्दा पण लोकांना समजावून पटवून सांगितलेला आहे. पण त्यानंतर मी एवढंच तुम्हाला सांगेन साहेब की ज्या पद्धतीने मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलेले आहेत, पण कुठे ना कुठे आज एकीकडे जर फतवा काढला जातो आणि त्या ठिकाणी एकत्रता एका मिनिटात उभी राहते, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये एकत्रता न बघता आणि इतकं मोठं राम मंदिर असो किंवा अनेक कामं जी मोदीजींनी केली ती आज कुठेतरी काही लोक विसरतायत का? आणि मतदार हे कुठेतरी दोन टप्प्यात, दोन गटात वाटले गेलेले आहेत, ह्याचं आपल्याला चित्र दिसतंय, याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मी असं सांगेन की जे फतवा काढतायत, म्हणजे कोण आहेत ते लोक, ते जे फतवा काढतायत त्या लोकांनी का या वॅक्सिनचा फायदा घेतला नाही का? का फ्री राशनचा फायदा घेतला नाही का? 5 वर्ष त्या लोकांनी, 5 वर्ष पुढची 5 वर्ष त्यांना फ्री राशन भेटणार नाही काय? त्यांना फ्री घरं भेटली नाही काय? या जर आपला GDP growth वाढला की त्यांचा फायदा झाला की नाही झाला? म्हणजे आणि जर असं असेल तर याच्यावरून काय आपल्याला समजतं की जे फतवा काढणारे आहेत त्यांचा हेतू देश प्रोग्रेस नाही झाला पाहिजे हा त्यांचा हेतू आहे. म्हणून आपण हे त्यांचा जो हेतू आहे, तो त्यांचा एजेंडा आहे, त्याला आपण डिफीट केला पाहिजे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्व धर्म जातीच्या लोकांना सांगतो की तुम्ही ही देशाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, तुम्हाला देशाचा विचार केला पाहिजे.
देशाचा विचार करा. हा,
आणि तुम्ही हा शांत डोक्याने विचार करा की या 10 वर्षात जे भारताने करून दाखवलंय मोदी सरकारने, हे अजूनपर्यंत 70 वर्षात कोणी केलं नाहीये. आणि हे फतवा काढणारे लोक कोण आहेत? त्याला म्हणतात ना, ज्यांना नाच नाही अंगण तेढा, त्यांना करता आलं नाही म्हणून हे फतवा काढतायत. ते देश विरोधी आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की ते दुश्मन देश आहे, त्याचा याच्या मागे मोठा हात आहे, षडयंत्र आहे.
षडयंत्र आहे.
म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्व धर्मीयांना विनंती करतो, तुम्ही फतवाला फेटाळून लावा आणि मोदी सरकारला पुन्हा एकदा निवडून द्या, कारण की 2047 हा टार्गेट आहे आपला विकसित भारत घडवण्याचा आणि त्याच्यामध्ये तुमचा एक खारीचा वाटा असला पाहिजे आणि त्या खारीचा वाटा तुमच्या मताच्या अनुषंगाने असलं पाहिजे, अशी माझी तुमची कळकळीची विनंती आहे.
तुम्ही अत्यंत सुंदर पद्धतीने फतवा कसा फेटाळून लावा हे सांगितलं, याबद्दल खरंच मला हे सांगावं वाटेल की यामध्ये 3 तलाकसारखा चांगला विषय जे आपल्या मुस्लिम भगिनी आहेत त्यांना इतका मोठा एक साथ मिळाली, मोदीजींनी मोठा विचार केला, या विषयावर सुद्धा थोडंसं काहीतरी तुम्ही सांगा अशी विनंती आहे.
मोदीजींनी फक्त मुस्लिम महिलांसाठी नाही, एकंदरीत मोदीजींनी पूर्ण देशाच्या महिलांसाठी काम केलंय. ते जर सपोज ते गावातली महिला जेव्हा असायची त्यांना शौचला बाहेर जावं लागायचं शेतात, त्यांच्यासाठी फ्री टॉयलेट करून दिलं. प्लस त्यांना जे जेवण बनवायचे ते धूरमध्ये त्यांना जेवण बनवावं लागायचं, त्यांच्यासाठी गॅसची योजना करून दिली. आणि जे आपले मुस्लिम महिला आहेत, बहिणी आहेत, त्यांच्यासाठी त्यांना 3 तलाक बोलून त्यांचं आयुष्य त्यांचं एकदम विध्वस्त करायचे, फक्त तलाक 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 बोलून त्याला कुठेतरी थांबवलं मोदीजींनी आणि त्यांना तो हक्क दिला महिलांना की तुम्हाला आता कोणीही प्रताडित करू शकत नाही फक्त 3 तलाक बोलून. मी एक भाऊ म्हणून, मोदीजींनी सांगितलं, एक भाऊ म्हणून तुमच्या मागे भक्कमपणे उभा आहे आणि तुम्हाला काही होऊ देणार नाही. म्हणून तुम्ही बघितलं की आता पण त्याच्यानंतर ज्या सर्व निवडणुकी झाल्या भारत देशात, त्याच्यात मुस्लिम महिलांनी भरघोस मत आपल्या भावाला म्हणजेच मोदीजींना दिलं, कारण की त्यांनी त्यांचं जो आयुष्य आहे तो ध्वस्त होण्यातून वाचवलं.
अत्यंत सुंदर आपण विषय सांगितला. यानंतर मी तुम्हाला एवढं सांगतो साहेब की ज्या पद्धतीने इंडिया आघाडी जी आहे ही अजिबात मोदीजींच्या कामाचं कौतुक करायला तयार नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही आणि इतकी कामं करून सुद्धा आज संजय राऊत सारखी माणसं मोदीजींना कलंक आहे देशाचा असं म्हणतात. एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या मनात वेदना होतात?
वेदना मला फक्त कार्यकर्ता म्हणून नाही, एक आम पब्लिक म्हणून तुम्हाला पण वेदना होणार. कारण की तुमच्या समोर जे मी मांडलं आहे, जे कामाचं जे स्वरूप मांडलं आहे आणि जो विजन आहे पुढच्या 25 वर्षाचा मोदींचा, त्यांच्याकडे समोरच्यांकडे काही विजन नाही आहे. त्यांच्याकडे कोणी पंतप्रधानाचा कोण उमेदवारच नाही आहे. ते म्हणतात की प्रत्येक लीडर म्हणतो की मी पंतप्रधान होणार, मी पंतप्रधान होणार. हे तर असंच झालं की दर एक वर्षाने नवीन पंतप्रधान आपल्या देशाला भेटणार. आणि हे एजेंडा लेस आणि देशाला काळोखाकडे नेणारी हे अपोजिशन आहे. आणि एका बाजूला धर्म आणि प्रकाशाकडे नेणारा नेतृत्व आहे, एकाकडे अधर्मी आणि काळोखाकडे देशाला नेणारे लोक आहेत. फक्त ते जी लोक आहेत त्यांना फक्त एकच सांगू इच्छित आहे तुमच्या माध्यमातून, अंधेरा क्या बिगाड़ेगा, अंधेरा क्या बिगाड़ेगा उनका जो खुद उजाले के मसीहा है. मोदी जी उजाले के मसीहा है. तो ते काय अपोजिशन काहीच करू शकत नाही, कारण की 140 कोटी भारतवासीयांनी ठरवलंय यावेळी पुन्हा एकदा मोदी सरकार आणि 400 पार.
अत्यंत सुंदर साहेब. ज्या पद्धतीने आपण बघतोय की महाराष्ट्रात 4 टप्प्याच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, उद्या 5व्या टप्प्याची आपली मुंबईची, महाराष्ट्राची महत्त्वाची मुंबईची निवडणूक आहे. पण साहेब बघायला गेलो तर आपण प्रत्येक वेळेला 40, 45, 50% एवढंच मतदान होतंय, लोक बाहेरसुद्धा गेलेले असतील, पण जे इथे मतदार आहेत त्यांनी कशा पद्धतीने मतदान करायला पाहिजे आणि प्रत्येक माणसाने मतदान केलं पाहिजे. तुम्ही साहेब एक माजी नगरसेवक आहात, लोकांमध्ये लोकप्रतिनिधी आहात, मतदानाचं महत्त्व आणि कशा पद्धतीने चांगलं जास्त मतदान होईल काय सांगाल?
मी तुमच्या माध्यमातून सर्व मतदारांना मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की तुम्ही तुमचा मतदानचा हक्क तुम्ही नक्कीच बजावाल ही विनंती करतो तुमच्याकडे. आणि तुम्हाला हे मतदान करताना तुम्ही फक्त एकच लक्षात ठेवा, गेले 10 वर्षात तुमच्यासाठी कोण तुमच्या कठीण परिस्थितीमध्ये उभा होता आणि पुढचे 25 वर्षाचं विजन कोणाकडे आहे, ते फक्त आणि फक्त मोदी सरकारकडे आहे. म्हणून तुम्ही उद्या जेव्हा मतदानाला जाल फक्त आणि फक्त महायुतीच्या उमेदवारालाच तुम्ही मतदान करा. जिथे कमळ असेल तिथे कमळाला मतदान करा, जिथे धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाणाला मतदान करा. आमच्या या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये धनुष्यबाण हे चिन्ह आहे मोदीजींचं. म्हणून तुम्ही उद्या जेव्हा तुम्ही सकाळी जेव्हा उठाल तर तुम्ही सर्वात पहिलं तुम्ही 2 नंबरचं बटन ते दाबा, धनुष्यबाण समोरचं बटन दाबा, तुम्ही मतदान करा, तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना मतदान करायला लावा, तुमचे आसपासचे जे सगळे मित्रगण आहेत, तुमचे रिलेटिव्ह आहेत, सगळ्यांना मतदान करायला लावा. आणि एक सशक्त, ताकदवर, दमदार आणि विकसित भारत आपण सगळे मिळून घडवूया, हे आज आपण निर्धार घेऊया या माध्यमातून.
पंकज सर, ज्या पद्धतीने आपण बघतो की आज टीव्हीवर सुद्धा ॲड चालू आहेत की महाराष्ट्र सरकारने किंवा ज्या पद्धतीने देशात नोकऱ्या ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्या नाही आणि अशा पद्धतीने एक मोठा सूर आपल्याला बघायला मिळतोय, याबद्दल तुमचं काय मत आहे? लोकांना नोकऱ्या मिळत नाही?
अतुलजी, हे एकदम हास्यपद आहे, कारण की तुम्ही जर बघितलं कुठलाही एक तुम्ही न्यूजपेपर घ्या, त्याच्यात हजारो हजारो जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतात. पण याचा अर्थ काय की जॉब अवेलेबल आहे, ज्याला जॉब करायचा आहे तो जॉब या ऑपॉर्च्युनिटीजचा फायदा घेऊन नक्कीच करणार. ज्याला नाही करायचं आहे त्याला 10 कारणं आहेत जॉब न करण्याची. तर जर जॉब नसले असते तर हे ऑपॉर्च्युनिटीज, हे ॲडव्हर्टिजमेंट एवढे हजारो हजारोच्या पटीने दररोज न्यूजपेपरमध्ये येतात, ते आलेच नसते. याचा अर्थ म्हणजे काय की जॉब अवेलेबल आहे, लोकांना करायचं नाहीये, लोकांना कारण पाहिजे. आणि हीच लोक जी आहेत म्हणजे ना पर्टिक्युलर जॉब, मला याच लेवलचा जॉब पाहिजे किंवा त्याच लेवलचा जॉब पाहिजे. जॉब तुम्हाला तुमच्या एबिलिटी आणि क्वालिफिकेशनवरती भेटणार आणि त्या सगळ्या लेवलचे जॉब्स तुम्हाला न्यूजपेपर अवेलेबल आहे. प्लस त्याच्याबरोबर अजून मी म्हणतो की सरकारने MSMEच्या माध्यमातून लघु उद्योग, स्मॉल इंडस्ट्रीजसाठी लोन उपलब्ध करून देत आहे. तुमच्या स्टार्टअपसाठी तुम्हाला लोन उपलब्ध करून देत आहे.
स्टार्टअप इंडिया.
तर स्टार्टअप इंडिया एवढं प्रचलित झालंय, देश म्हणजे जगातलं सर्वात जास्त मोठं स्टार्टअप फक्त भारत देशात झालंय. याचा अर्थ म्हणजे इकडची जी युवा पिढी आहे त्याचा फायदा घेत आहेत. ज्यांना नाही करायचंय ते लोक हे प्रकरण समोर आणतायत.
खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही समजवलं की नोकऱ्या जर करायच्या असतील तर मिळतील, पण नोकऱ्या करायच्या नसतील तर कशा मिळणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण ह्या गोष्टीला विरोधक चांगल्या पद्धतीने गाजवू शकतायत, कारण काय बोलायची संधी मिळते. दुसरी गोष्ट साहेब तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने ॲड येत आहेत टीव्हीवरती, आज आपण बघतोय की बरेच कंपन्या उठून गुजरातला जात आहेत असे आरोप लागतात, तर हे होतंय का? तुम्ही असं बघताय का साहेब?
ह्याच्यात काही तथ्य नाही आहे. याचा अर्थ यासाठी तुम्हाला सांगतो की 2014 पासून ते 2019 पर्यंत जेव्हा माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होते, त्यांनी महाराष्ट्राला नंबर 1 क्रमांकावर आणलं होतं राज्याला. त्याच्यानंतर 2019ला जेव्हा बिघाडी सरकार आली आणि जेव्हा त्यांनी 2.5 वर्ष काम केलं, तर तुम्हाला माहिती आहे काय, महाराष्ट्राची जे रँक नंबर 1 होता पूर्ण देशात राज्याचा, तो घसरून चौथ्या नंबरवरती आला. परत देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजींचं सरकार आली, महायुती सरकार आली आणि पहिलं त्या लोकांनी काय केलं की मॅक्सिमम इन्व्हेस्टमेंट बाहेरून आणून महाराष्ट्रात गुंतवलं आणि पुन्हा पुन्हा मी सांगतो एकदम पुन्हा देशात महाराष्ट्र हा नंबर 1चा राज्य झाला. याचा अर्थ काय की पूर्ण देशामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रात होते, गुंतवणूक महाराष्ट्रात होते. कारण की काय, अगोदर का त्यांच्या काळात का ते नंबर खाली गेलं, कारण की लोकांना त्यांच्यावरती विश्वास नव्हता, इंडस्ट्रीज इन्व्हेस्टर्सना त्यांच्यावरती विश्वास नव्हता ते लोक त्यांना व्यवस्थित ते फॅसिलिटीज देतील, त्यांचं संरक्षण करणार की नाही.
विश्वास.
पण या महायुती सरकारवरती त्यांना ठाम विश्वास आहे. त्यांना एकनाथ शिंदेजी असतील किंवा आमचे देवेंद्र फडणवीसजी असतील, कारण की त्यांचा जो मागचा 5 इयर्सचा ट्रॅक रेकॉर्ड आहे 2014 ते 2019 एवढा स्ट्रॉंग आहे की फॉरेन इन्व्हेस्टर्स जे आहेत त्यांना त्यांच्या नेतृत्वात विश्वास आहे, त्यांना माहिती आहे, खात्री आहे की आम्हाला इथे जो लॉजिस्टिक सपोर्ट लागतो इंडस्ट्रीज डेव्हलप करायला आणि इंडस्ट्रीज चालवायला तो आम्हाला इथून भेटेल. म्हणून महाराष्ट्र आज नंबर 1 वरती आहे.
आपण सगळ्या गोष्टी साहेबांबरोबर बोललेलो आहोत. अत्यंत सुंदर असे साहेबांनी विषय मांडलेले आहेत की मतदान आपण केलं पाहिजे, हा आपला अधिकार आहे आणि आपला देश कशा पद्धतीने प्रगतीपथावर पुढे जावा हा निर्णय तुमचा आहे. आणि मतदार म्हणून तुम्हाला स्वतःला विचार करायचा आहे. कोणी सांगितलं म्हणून मी मतदान तिथे करीन किंवा कुठे करीन हे न विचार करता 10 वर्षात किंवा आपल्या मनात काय घडलेलं होतं, 10 वर्षात आपल्याला काय मिळालं ह्याचा विचार सर्वभौम करून तुमच्या मुलांचा भविष्याचा विचार करून हे तुम्हाला मतदान करायचं आहे. बस, आपला अतुल आपली बातमीमध्ये मी इथेच थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.